नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजचा हा दिवस तुम्हाला खूप सुख, समृद्धी आणि आनंदात जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणी शुक्रवार व जिवती पूजन कसे करायचे याविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. श्रावणी शुक्रवार व जिवती पूजन हे अनेक घराण्यांचा कुलधर्म किंवा कुळाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवतेची व लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन, हळदी कुंकू, फुले, पाने व सुपारीसह दक्षिणा देऊन सत्कार केला जातो. श्रावण महिन्यात 4 शुक्रवारी संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवून त्यांना दूध, साखर, चणे आणि फुटाणे द्यावेत. प्रत्येक शुक्रवारी मुठीचे पुरण घालावे व कोणत्याही एका शुक्रवारी पुरणपोळी करून सवाष्ण जेवायला घालावी, तिला दक्षिणा द्यावी. चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करावी. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. जिवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीस आपल्या देवघराजवळ भिंतीवर लावावा. त्याची पूजा आठवड्यातून 4 वेळा करावी. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व माता लक्ष्मीची तसेच जिवतीची पूजा करावी. फुले, आगाडा, दुर्वा याची एकत्र करून घेतलेली माळ, त्याचप्रमाणे तुम्ही हळदी कुंकू, 21 मणांचे कापसाचे गजवस्त्र, त्याचप्रमाणे हळदी कुंकू अक्षदा लावून जिवतीची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पुरणाचे 5, 7 किंवा 9 असे दिवे करून घ्यायचे आहेत. लक्ष्मी मातेची व जिवतीची आरती करायची आहे. विड्यांच्या पानांबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध साखरेचा व चणे फुटाण्यांचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्या दिवशी स्वयंपाकात मुख्य म्हणजे पुरण घालायचे आहे. कुंकू अक्षदा लावून चणे साखर फुटाण्याचे व आरती मुरण्यांचे वाण देऊन निरंजनात 5 वाती ठेवून त्यांचे औक्षण करायचे आहे व आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करायची आहे. परगावी जर मुले तुमची राहत असतील तर चारी दिशेला औक्षण करून अक्षदा टाकाव्यात, म्हणजेच परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होईल. त्या दिवशी देवीची ओटी भरतात. आरत्या म्हणजे कणकेत गूळ किंवा तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या पुऱ्या आपल्याला ह्या दिवशी मुलांना वाण म्हणून द्यायच्या आहेत. देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सवासणीच्या ताटाभोवती रांगोळी काढायची आहे. जेवणास बसण्यापूर्वी पानापुढे विडा दक्षिणा ठेवून नमस्कार करायचा आहे. जेवण झाल्यावर सवासणीची खणा नारळाने ओटी भरायची आहे. बघा, ज्योतीची पूजा करून झाल्यानंतर तिला औक्षण करून घ्यायचे आहे. तिची आरती झाल्यावर आपल्या घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांचेसुद्धा तुम्हाला औक्षण करायचे आहे. श्रावणी शुक्रवार आणि जिवतीची पूजा कशी करायची याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.